नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते सेलिब्रिटी शोमध्ये. आणि सगळीकडे हवा आहे ती सध्या मराठी चित्रपटाची, म्हणजेच अल्याड पल्याडची. आणि जवळजवळ चौथा आठवडा चालू आहे अल्याड पल्याडचा. आणि मला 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 खात्री आहे आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हा हा चित्रपट अगदी चित्रपटगृहात जाऊन पाहिला असेल. बच्चे कंपनीला तर एप्रिल मे सगळी सुट्टीच होती, त्यामुळे त्यांनी खूप एन्जॉय केला असेल अल्याड पल्याड. तर या निमित्ताने आज आपण अल्याड पल्याडच्या यशस्वी कारकिर्दीबद्दल आपण भेटतो आहोत अशा सेलिब्रिटीला जिला तुम्ही अल्याड पल्याडमध्ये पाहिलेलं आहे. माझ्यासोबत आहे अनुष्का पिंपुटकर. अनुष्का, मनपूर्वक स्वागत तुझं.
Thank you so much. कशी आहेस तू?
हो, मी मस्त आणि अल्याड पल्याड पाहिल्यामुळे खूप खुश आहे.
<laughs> Yes.
<laughs> Yes yes yes, खूप खूप अभिनंदन तुझं त्या चित्रपटासाठी.
<laughs>
पण आज असं जनरल मुलाखत घेणार आहे, म्हणजे कसा तुझा अभिनयाचा प्रवास सुरू झाला आणि अल्याड पल्याडपर्यंत आपण बोलणार आहोत.
ओके.
तर ऑफकोर्स, तर कशी सुरुवात झाली, म्हणजे थोडं कुठली आहेस तू, आम्हाला त्याची उत्सुकता आहे, कारण I think Punekar आहे.
Yes, Punekar.
<laughs> Punekar,
<laughs> Punekar आहे जी आता मुंबईत शिफ्ट झाली आहे कामामुळे.
येस.
सो मुंबईत यायचं हे कारण माझं पहिला शो होता आई मायेचं कवच, जो कलर्स मराठीवर होता. सो त्या दरम्यान मी 2021मध्ये मुंबईत शिफ्ट झाले आणि त्यानंतर मग दुसरा रंग माझा वेगळा लगेचच.
हां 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 हां
त्यानंतर मग आल्याड पल्याड.
हो, yes, back to back serial आणि मग आता फर्स्ट मूवी मिळालेला आहे.
हो. येस.
पण थोडं मला बालपणापासून, म्हणजे तुला कधी जाणवलं की आपण अभिनय करू शकतो आणि आपल्याला अभिनयातच जायचं आहे? म्हणजे आपली शाळेपासून खरं तर सुरुवात होते, छोटंसं नाटुकलं करणं म्हणा किंवा नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेणं म्हणा, तर त्याविषयी जाणून घे.
हां. ऑनेस्टली स्कूलमध्ये असताना मी काहीही केलेलं नाही आहे.
हां.
मी व्हॉलीबॉल खेळायचे आणि स्टेज फिअर म्हणता येईल ते होतं मला.
ओ. हां.
मग मी कॉलेजमध्ये गेले. ॲक्च्युली लहानपणी मी बाबांबरोबर त्यांच्या सेट्सवर जायचे.
हां.
ते प्रोडक्शनमध्ये आहेत.
अच्छा.
सो त्यांच्याबरोबर मी सेटवर जाऊन मग मला तो एक अंदाज होता की अशा अशा गोष्टी असतात तिथे.
हां.
प्रोडक्शनचं नॉलेज होतं, मग डिरेक्शनचं होतं, मग हळूहळू ॲक्टिंगचं होत गेलं.
वा.
कारण की आमचीच एक फिल्म आहे 8275 नावाची.
अच्छा.
तर त्यामध्ये मी प्रोडक्शनमध्ये सुद्धा होते आणि छोटासा एक रोल पण केला होता.
ओके.
सो अशारित्या मग मला सगळं एक नॉलेज आहे.
हां.
तर त्यानंतर मी कॉलेजपासनं मॉडेलिंग करत होते.
अच्छा.
येस. सो मी बरेच फोटोशूट्स, प्रिंट शूट्स, मग फॅशन शोज असं काय काय केलं होतं. आणि नॉर्मली ॲक्च्युली मला माहीत नव्हतं की मला ॲक्टिंग करायची आहे.
मी सगळ्यात आधी बाबांबरोबर एका सेटवर गेले होते, तर तिथे मी असं कॉस्ट्युम डिपार्टमेंटला पाहिलं आणि मग मला ते ना सगळं खूप फॅसिनेशन होतं त्या गोष्टीचं.
हां.
सो मग मी फॅशन डिझायनिंग केलं, त्यानंतर मी फोटोग्राफी केलं, त्यानंतर मॉडेलिंग तर करतच होते.
हो. हां.
आणि मग जेव्हा मी 8-2-75 केला, that time I was like नाही, आपल्याला ॲक्टिंगच करायची आहे, मला कॅमेरा हा प्रकार खूप आवडला आहे. <laughs> येस, म्हणून मग मी अशारित्या ऑडिशन्स देणं वगैरे सगळं चालू केलं आणि मग मी आई मायेच्या कवचची ऑडिशन दिली आणि मग माझं झालं.
हो. Great, great. म्हणजे घरातनंच म्हणतात ना बाळकडू तुला मिळालं, ते वडिलांकडनं त्या जीन्स आल्या तुझ्यामध्ये आणि मग अभिनय तुझ्यामध्ये रुजवला गेला.
हो, वडिलांकडे. येस.
पण असं आपल्याकडे पुण्याला ललित कला आहे किंवा आता SNDT आहे जिथे आपल्याला अभिनयाचं प्रशिक्षण दिलं जातं आणि पुण्यात FTI सुद्धा आहे, तर मग तिथे तू कोर्स करायचा किंवा असा काही प्रयत्न केलास?
तसं मी म्हणले तसं की मला माहितीच नव्हतं की मला आधी ॲक्टिंग करायची आहे. सो मी ज्या वेळेला कॉलेजमध्ये होते, मी BBA केलं आहे आणि त्यात माझं ग्रॅज्युएशन झालं. सो BBA संपल्यावर मी MBA करत होते आणि त्याच दरम्यान मला आई मायेचं कवच मिळालं.
ओके. हां.
सो मी MBAमध्ये ड्रॉप घेतला आणि मग मी डायरेक्ट मुंबईलाच शिफ्ट झाले.
अच्छा.
सो मग एकानंतर एक कामं ती चालूच झाली मग.
हां, ओके. आता सिरियल तू आई माईचं कवच, त्याबद्दल त्याच्या काही आठवणी आहेत, कारण ती तुझी पहिली मालिका मराठीतली, तर त्याविषयी जाणून घ्यायचं, कशी आहे ती मालिका?
येस. ती मालिका ॲक्च्युली आई आणि मुलीची होती. म्हणजे मुलगी जी आहे, म्हणजे जी मी होते, ती चुकीच्या वळणावर जाते.
हां, हां.
तर तिचं किडनॅपिंग होतं, ती ड्रग्सच्या आहारी जाते, त्या अशा सगळ्या गोष्टी आहेत.
हां, हां.
आणि मग तिची आई पोलिसांच्या मदतीने कसं तिला शोधून काढते, कसं त्या दोघांमध्ये परत पॅचअप होतं म्हणू शकतो. तर अशी ती स्टोरी आहे आई आणि मुलीची.
ओके.
या.
आणि रंग माझा वेगळा, त्याबद्दल जाणून घ्यायचं.
रंग माझा वेगळा तर सगळ्यांनाच माहिती असेल, कारण की स्टार प्रवाहावरचा नंबर 1 शो होता तो.
माहिती आहे. हां. Number 1 show. Yes.
So leap नंतर आमची एंट्री झाली होती. सो 3.5 का 4 वर्ष ती सिरियल चालली. तर लीप नंतर आमची एंट्री झाली. सो ज्या छोट्या कार्तिकी आणि दीपिका होत्या त्या आता मोठ्या झालेल्या, मी आणि तनिष्का.
Yes, yes.
So आम्ही दोघी आमची एंट्री झाली होती आणि मग अशारित्या आमची स्टोरी पुढे नेली गेली.
हो, नक्की.
सो अशी ती रंग माझा वेगळा.
आता जाणून घ्यायचंय पुण्याहून मुंबईपर्यंतचा तुझा प्रवास होता तो कसा होता, म्हणजे खडतर होता, कारण आजही बरेच आर्टिस्ट आहेत जे नाशिकहून, पुण्याहून, औरंगाबादहून अशा ठिकठिकाणाहून, कोकणातून असे ठिकठिकाणी स्ट्रगल करण्यासाठी येतो, तर कशी आहे चित्रपटसृष्टी तुझ्या नजरेत?
स्ट्रगल तर डेफिनेटली आहे, कारण की जेव्हा मी विचार केला 8/2/75 नंतर की आपल्याला फिल्म लाईनमध्ये यायचं आहे, मला वाटलं असेल की हां काय नाही, ऑडिशन द्यायची झालं, तसं वाटलं होतं.
हां.
पण खूपच वेगळं आहे. जेव्हा आपण रियालिटी फेस करतो ना, 1000 ऑडिशन्स देऊन मग तुमचं एकीकडे होतं, त्यात तुम्हाला 50 वेळा लुक टेस्ट करावी लागते, सतत सेटवर जाऊन काही ना काहीतरी बोलवलं जातं त्यांचं.
हां, हां.
सो अशा गोष्टी बऱ्याच आहेत. आणि स्ट्रगल म्हणजे मी पुण्याहून आईच्या आधी मी वेगळ्या स्टारच्याच शोसाठी ऑडिशन देत होते.
हां.
सो तिथे मी काहीतरी 5-6 वेळा तरी मुंबई पुणे अपडाऊन केलं होतं.
अरे बापरे! हां.
लाईक महिन्याभरात मी महिन्याभरात काय, हां महिन्याभरात मी लाईक 10 वेळा मी मुंबई पुणे असंच केलं होतं फॉर the look taste. आणि माझं असं होतं की ऑलमोस्ट झालेलंच आहे, पण ऐन वेळेला असं झालं की नोन फेस हवा आहे आणि मग त्यानंतर मग माझं ते नाही झालं.
हां, हां.
मग म्हणलं की अरे हे काय, याच्या आधी मी एक फिल्म करणार होती, मी ती सोडलेली, कारण की हे मला इम्पॉर्टंट होतं, मोठा चॅनल आहे वगैरे वगैरे. आणि लगेच कलर्ससाठी, आई मायेच्या गवससाठी सेम प्रोडक्शन हाऊस, त्याच्याकडनं मला यासाठी ऑडिशनला बोलवलं आणि त्या रात्रीतच माझं फायनल होऊन गेलं.
हं, हं. हो, हो, हो.
तर मी फोनवरती ऑडिशन पाठवली, माझं फायनल झालं. नेक्स्ट डे माझी लुक टेस्ट होती आणि परवाच्या दिवशी आपला प्रोमो शूट होता.
हां, हां. हां.
सो असं मला कन्फर्मेशन आल्यावर मी जी बॅग पॅक केली आहे आणि पहाटे उठून मी निघाले, डायरेक्ट सेटवर गेले. तिथे मग मी बाबांच्या मित्राकडे रात्री राहिले आणि मग सकाळी मी परत आले आणि सगळं पॅकिंग केलं, कारण लगेच गेले होते.
हां. अच्छा. हां.
सगळं पॅकिंग केलं आणि मग मी मुंबईला घर शोधलं, तिथे शिफ्ट झाले.
हां, हां.
मग आईबाबांनी बाकीचं सामान आणलं, ते तिकडे लावलं. तर अशारित्या धावपळीत माझं पॅकिंग आम्ही तिघांनी केलंय.
बापरे! खरंच. तो एक मोठा टास्क असतो, कारण आई-वडिलांनाही सांभाळायचं असतं आणि आई-वडिलांनाही फार काळजी असते, की आपली मुलगी जाणार आहे आणि मग ती कशी सेटल होणार, कसं ट्रॅव्हल करणार आणि कसं सेटवर सगळं मॅनेज करणार. कारण अगदी सकाळच्या नाश्त्यापासून, जेवणापासून आपल्याला सगळं आपलं बघायचं असतं.
हो, म्हणजे मी एक पॅम्पर्ड चाइल्ड आहे असं म्हणू शकतो आपण.
ते अगदी घर शोधण्यापर्यंत.
मला सगळं म्हणजे हां मला हे हवं तर मला ते मिळालेलं आहे आणि I was like ती खूप लाडवलेली आहे मी.
हां. ओके.
आणि जेव्हा मी मुंबईत आले, एकटं सगळं करायला लागलं, त्यावेळेला मला जो रियालिटी चेक मिळाला आहे की स्वतःचा स्वतः सगळं आवरायचं, स्वतःचं खाणं स्वतः बनवायचं, ट्रॅव्हलिंग करायचं. म्हणजे तिकडे कसं बाबा असतात किंवा टू व्हीलर असते, पण मुंबईत टू व्हीलर इम्पॉसिबल आहे.
हो. हो.
आणि माझं शूट त्यावेळेला मढमध्ये होतं.
हां.
सो मला ऑटोनी ट्रॅव्हल करायला लागायचं आणि पुणं म्हटलं की आपण टू व्हीलरच सगळीकडे काढतो, ऑटोत कधी कोण बसलंय?
हो. अगदी गावभर जातो आपण.
मग म्हणलं ओके, हाय असं सगळं. मग तिकडनं ते काय बापरे, खूपच म्हणजे अवघड होत्या त्या गोष्टी. लोकल म्हणायला गेलं तर लोकलची मला ट्रेनची भीती बसली, कारण की खूप एक्सपिरियन्स आलेत मला, असं ओढलं बिडलंय मला लोकलमधनं.
अरे बापरे!
हो, म्हणलं सॉरी मी नाही.
हां. नाही.
आई म्हणते तरी लोकलनी जा, पैसे वाचव.
हां.
म्हणलं मी प्रयत्न केला पण ते अशक्य झालं माझ्यासाठी, कारण की मला ती भीती आहे की खूप गर्दी झाली ना की मला भीती वाटते.
हां. भीती आहे. हां. हां.
त्यामुळे मग I like avoid it, सगळीकडे ऑटो.
हो.
<laughs>
नक्की. आणि कसं पुण्यात आता मेट्रो आली आहे, पण तरी सुद्धा एकदा आपण जोपर्यंत यूज्ड टू होत नाही ना, तोपर्यंत ते एक थोडी थोडी भीती, दडपण असतं.
हो. तोपर्यंत.
आणि ही अशी एकदम मुंबईतली गर्दी कम्पेअर्ड टू फारच भीतीदायक असं.
हो.
आता जाणून घ्यायचंय अल्याड पल्याड तुझ्याकडे कसा आला याविषयी.
आहे. ओके, सो ह्या अल्याड पल्याड मिळायच्या आधी मी जस्ट एक फिल्म शूट करत होते. तर त्या सेटवर आमचे डिरेक्टर प्रीतम सर आणि जे प्रोड्युसर आहेत महेश निंबाळकर सर, हे दोघंही आले होते.
हो.
तर मी सीनमध्ये असताना त्यांनी मला जस्ट बघितलं. तर पॅकअप व्हायच्या आधीच मला आमचे जे रायटर आहेत ते ह्याही फिल्मचे रायटर आहेत, सो ते दोन्ही फिल्म्स करत होते.
ओके. हां, हां.
तर त्यांनी मला सांगितलं असं असं एक फिल्म आहे, तर त्या डिरेक्टर आणि प्रोड्युसरनी तुम्हाला बघितलं आहे, तर बोलणं करून घ्यायचं आहे.
हां. हां. बरोबर.
Like okay. So pack up झाल्यानंतर मला स्क्रिप्ट आली आणि मग मी आईला पाठवली, आम्ही दोघींनी ती वाचली आणि नंतर I was like okay, horror film आहे, ती पण कोकणात आहे.
हां.
आणि <laughs> मग अशारित्या मग ते पहिलं शूट संपायच्या आधीच माझी दुसरी फिल्म साईन करून झाली.
वाह!
ते एक बाय गॉड्स ग्रेस आहे, म्हणजे चांगलं झालं ते एक.
हो.
सो अशारित्या मला आल्याड पल्याड मिळाली.
येस. आणि काय अल्याड पल्याडचे तुझे किस्से आहेत किंवा शूटिंग दरम्यानचे, तुमच्या दौऱ्यादरम्यानचे, कारण सुंदर कोकणात शूट केलेलं आहे को आर्टिस्ट बरोबरचं, तर ते काही असतील तर शेअर कर.
हो. ॲक्च्युली ह्या सगळ्यांचं शूट थोडं आधीच सुरू झालं होतं, कारण यांचं आधी सगळ्यात गाणं सुरू झालं, शूट झालं होतं.
अच्छा. हां, हां.
त्यानंतर मग हे 1-2 दिवस आधी कोकणात गेले आणि मी जस्ट 24thला गेले.
ओके.
सो माझा जो पहिला दिवस होता 25 तारीख, 26ला माझा बर्थडे असतो, 26 फेब्रुवारी.
हां, हां. ओके.
सो 25ला रात्री 12 वाजता माझे आई-बाबा मला तिथे सरप्राईज द्यायला आले.
वॉव!
प्रोडक्शननी माझ्यासाठी केक आणला होता आणि it was a surprise, कारण मला माहितीच नव्हतं बाकीच्यांना माझा बर्थडे हे माहिती आहे.
हां. हां. अच्छा.
सो माझ्या आईबाबांनी ते कोऑर्डिनेट केलं, आमच्या डिरेक्टर सरांना सांगितलं आणि मग या सगळ्यांनी माझ्यासाठी केक आणला, मस्त सेलिब्रेशन झालं.
वाह! हां.
सो माझ्या बर्थडेच्या दिवशी माझ्या शूटचा पहिला दिवस होता, हे मला बघून खरंच खूप आनंद झाला, लय भारी वाटलं.
दिवस होता. वाह! लय भारी वाटलं. <chuckles>
आणि बाकी दिग्गज कलाकार तर आहेतच, मकरंद सर आहेत, त्यानंतर संदीप दादा आहे, तर ह्या सगळ्यांबरोबर काम करून सुद्धा खूप मजा आली आणि त्यांचे किस्से ऐकायला खरं तर खूप मजा आली, कारण की इतका एक्सपिरियन्स आहे ना त्यांचा, तर सगळीकडचे त्यांना किस्से सांगतात ते आणि इतके रंगवून सांगतात ना की आपल्याला असं वाटतं आपण त्यांच्याच बरोबर तिथे आहोत.
हां.
सो येस, गौरव, सक्षम आणि भाग्यम आमचा जो नवीन आहे, खूपच नवीन आहे आणि लहानही आहे, तर ह्या सगळ्यांबरोबर काम करून मजा आली.
नवीन आहे. हां.
इवन आमचे जे डिरेक्टर आहेत प्रीतम सर, त्यांनी सुद्धा चेलुशा हा रोल केला आहे त्याच्यात आणि खूप आता ट्रेंडिंग आहे ते चेलुशा आणि दिल्या हे कॅरेक्टर, सो ते बघून खरंच खूप छान वाटतंय.
अच्छा.
ओव्हरऑल फिल्मचा प्रोग्रेस बघून खूप छान वाटतंय.
छान वाटतंय नक्कीच. आता चौथा वीक चालू आहे रादर, आणि आता अल्याड पल्याड 2 ची सुद्धा घोषणा झालेली आहे, तर तू नक्कीच असशील अशी सगळ्या प्रेक्षकांची अपेक्षा आहे.
येस. हो. <laughs>
तर तू असावीस आणि आम्हाला तुला परत पाहता यावं असं पण आहे. मकरंद देशपांडे सरांकडनं, म्हणजे ज्येष्ठ अभिनेते आणि या क्षेत्रात बरीच वर्ष त्यांनी काय घालवलेलं आहे, त्यांच्याकडून नेमकं तुला काय शिकायला मिळालं?
शिकण्यापेक्षा एकत्र काम करून आमचं जे बॉन्ड होतं, कारण ह्या आधीची फिल्म मी सुद्धा त्यांच्याबरोबर केली होती आणि ही सुद्धा मी त्यांच्याबरोबरच केली. सो काम करताना प्रचंड धमाल आली आणि एक मेंटॉर म्हणू शकतो आपण, तर तसे ते माझ्यासाठी झाले.
ओके. हां.
सो बऱ्याचशा म्हणजे असं कधी कधी झालं की मी एक सपोज लाईन घेतली आहे, तर ते म्हणालेत की ही अशी घेऊन बघ, तर मग ते व्हेरिएशन वाईज त्यांनी मला बऱ्याच म्हणजे सांगितलं.
हां. हां, हां.
सो ते एक आहे आणि बॉन्ड चांगला झाला. इतक्या मोठ्या कलाकाराबरोबर जेव्हा आपण छान जलप होतो आणि ते सुद्धा आपल्याला तेवढंच समजून घेतात, सो ते एक आहे.
हां.
We basically a family now सगळेजण. <laughs>
नक्कीच. या क्षेत्रात जेव्हा तू आलीस किंवा यायचं ठरवलंस तेव्हा कोण आदर्श होते, म्हणजे अभिनेता आणि अभिनेत्री, म्हणजे तू कोणाला फॉलो करतेस किंवा त्यांच्याकडून नकळत आपण शिकत जातो ना, तर तसे कोण आहेत का?
आलिया भट.
ओ.
येस. मी म्हणजे शी is the best. मी तिला खूप फॉलो करते सिन्स the very beginning. म्हणजे मी 7वी का 8वीत असताना स्टुडंट ऑफ the year आला होता.
अच्छा.
सो तेव्हापासनं मी तिला लाईक जे बघत आली आहे आणि तिला जे ग्रो होताना बघत आली आहे ते त्यानुसार, आणि तिने जे प्रकारचे रोल केलेत ना, It's amazing.
ओके.
ती वर्सटाईल आहे आणि ती सुंदरही आहे, त्यातून ती सगळ्या गोष्टी इतक्या इझिली करते ना, तर ते बघून मला खूप आवडतं आणि मी तिच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकते की हां हे असं करायचं, ते तसं करायचं.
हां.
सो या, मला आलिया भट हा माझा आदर्श आहे म्हणू शकतेस तू.
हो. थोडीशी उत्सुकता आहे, अल्याड पल्याड 2 मध्ये आम्हाला काय बघायला मिळणार आहे?
ते मी आता खरंच नाही सांगू शकत, कारण की आधी आल्याड पल्याड 1 त्यासाठी बघायला लागणार आहे, तो सगळ्यांनी बघायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट इंटरव्ह्यूमध्ये आल्याड पल्याड 2 बद्दल बोलूयात.
अदर हॉबीज पण काय असतील, म्हणजे वाचन म्हणा किंवा सिंगिंग म्हणा, तर तसं काही असेल तर प्लीज सांग.
मला वाचायला आवडतं. तू माझ्या टेबलवर बघूच शकतेस. <laughs> खूप म्हणजे मी वाचते आणि मला गाणी ऐकायला आवडतात खूप. मी गात नाही कारण की माझा आवाज तेवढा चांगला नाही आहे, पण बाथरूम सिंगर म्हणू शकते. <laughs> येस, सो मी अशा अशा छोट्या छोट्या हॉबीज आहेत माझ्या, सो मी ते करते.
ओके. बरं. आणि फ्युचर प्रोजेक्ट्सबद्दल अर्थात अल्याड पल्याड 2 आहे, पण आणखीन काही करायचं योजलेलं आहे?
मी उद्याच पुण्याला चालली आहे एका शूटसाठी, तर त्याबद्दलही आपण बोलूयात लवकरच.
ओके.
सो माझंच आहे की मी नाही सांगत, <laughs> ते जेव्हा येईल तेव्हा बॉम्ब टाकायचा.
हां, बरोबर आहे.
<laughs> येस, सो आता मी छोटीशी हिंट दिली आहे की मी आता उद्याच एका शूटसाठी चालली आहे.
ब्रेकिंग द्यायची असते. <laughs>
सो ते त्याचा शूट आहे 11 तारखेपासून.
हां, हां.
सो असं आहे, ते एक आहे.
आणि तुझा मॉडेलिंगचा एक्सपिरियन्स कसा होता, म्हणजे ॲड्समध्ये काम करताना? आणि आता ह्याचं आता कास्टिंग काउचचं पण सध्या बरंच बवाल झालेला आहे, तर तो पण तुझा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे कास्टिंग कशा पद्धतीने होतं आणि ते कशा पद्धतीने झालं पाहिजे याविषयी तुझं मत जाणून घ्यायचं.
वेल, कास्टिंग मी ओव्हरऑलच सांगते की बऱ्याचदा मीही या गोष्टी फेस केलेल्या आहेत की आता कास्टिंग काउचचं म्हणायला गेलीस ते एक आहे आणि म्हणजे ते त्यांना हां ग्रुपिझम तर झालेलंच आहे.
हां. हां. ग्रुपिझम झालाय.
आणि असंही म्हणतात की जर का तुम्हाला आम्ही कास्ट करायचं असेल तर तुम्ही आम्हाला पैसे द्या.
हो. <chuckles>
माझं असं होतं की आम्ही का तुम्हाला पैसे द्यायचे, आमचं कॅलिबर नाही आहे तेवढं.
राईट. हां.
सो ते एक डोक्यात ती तिडीक जाते की हे अशक्य आहे.
बरं.
मला असं वाटतं की कास्टिंग जेन्युनली व्हायला पाहिजे. तुम्ही छानरित्या लुक टेस्ट घ्या, तुम्ही प्रॉपर त्या व्यक्तीला कॅरेक्टर स्केच द्या.
हां.
त्या व्यक्तीची जर का तेवढी कपॅसिटी असेल, तेवढा टॅलेंट असेल तर डेफिनेटली त्या व्यक्तीला मिळणार आहेच काम.
हो.
आणि तुमच्या कॅरेक्टरमध्ये जर का बसत असेल तर ऑब्व्हियसली टू बी अंडरलाइंड.
हां.
नाहीतर टॅलेंट आहे, सगळं आहे, कॅलिबर आहे, पण जर का कॅरेक्टरमध्येच बसत नसेल, त्यांचा जसा पिक्चर असेल त्याच्यामध्येच बसलं नाही तर काम ऑब्व्हियसली आपल्याला मिळणार नाही.
हां.
ते पुढच्या गोष्टीसाठी तुम्हाला सांगतीलच.
बरोबर. हो.
पण हे जे कास्टिंग काउचचं सगळं आहे किंवा ऑडिशन देताना पैसे मागतात, हो हे नाही करू मला असं वाटतं, कारण की it's not good.
हं, हं. हं, हं. हो.
स्वतः म्हणजे प्रत्येकाच्या टॅलेंटवर जर का लोक पुढे गेलीत ना तर ते खूप चांगलं राहील त्यांच्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी सुद्धा.
हं, हं. हं, हं.
कारण प्रेक्षकांमुळेच जे ॲक्टर्स आहेत ते आहेत.
हो.
प्रेक्षकांचंच जर का प्रेम नसेल, सपोर्ट नसेल तर आम्ही काय करणार?
हो.
आम्ही त्यांच्यासाठी आणि ते आमच्यासाठी, असं आहे.
बरोबर. नक्की.
<laughs>
आणि थोडीशी मी म्हणेन तुझी रिव्हर्स जर्नी, म्हणजे reverse journey in the sense आधी मालिका, म्हणजे सुरुवात जनरली सगळ्या ॲक्टर्सचं कसं होतं, आधी नाटक, मग मालिका, नंतर चित्रपट.
हां.
तुझी उलटी जर्नी, चित्रपट आणि आता नाटक करायचं तुझ्या मनात आहे का किंवा नाटक करणार आहेस का?
हो, आधी मालिका म्हणजे मी ॲक्च्युली नाटक असा विचार नाही केलेला आहे, पण आलं तर नक्कीच मला करायला आवडेल. आणि हो, मग तसं म्हणायला गेलीस तर ह्या आधी माझा एक्सपिरियन्स ॲज सच काहीच नव्हता मालिकेच्या आधी. पण ॲज I said, मी बऱ्याचदा लुक टेस्टला गेली आहे, तिकडच्या लोकांनी मला बघितलं आहे आणि त्यांना असं वाटलं की हे कॅरेक्टर ना ह्या रोलपेक्षा, कारण की तो थोडासा गावाकडचा रोल होता, ह्याच्यापेक्षा आपण हिला इथे टाकून बघूयात, ही बघू काय करते. सो मग ती ऑडिशन मी दिली, त्याची लुक टेस्ट झाली आणि एव्हरी वन वॉज लाईक इसको इधर ले लो. तर तसंच असं झालं. सो जर का इथे झालं असतं तर वेल अँड गुड, इथे झालं तर it's good.
बरोबर. म्हणजे you open for all the three.
Yes, everything.
हो.
म्हणजे नाटक असू देत, सिरियल्स असू देत, फिल्म्स असू देत, ॲक्टिंग महत्त्वाची आहे. सो या,
आता म्हणजे तू फार मोठी आहेस असं मला म्हणायचं नाही आहे वयाने, पण या तरुण मुली ज्या पुण्या म्हणा, नाशिक म्हणा, औरंगाबादवरून येतात आणि आपलं करिअर करू इच्छितात, तर त्यांना तू काय संदेश देशील?
ऑनेस्टली स्ट्रगल खूप करावा लागतो. कुठे स्ट्रगल नाही करावा लागत? साधा जॉब मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला फिरायला लागतं, इंटरव्ह्यूज द्यायला लागतात. स्ट्रगल सगळीकडेच आहे, पण ते तुम्ही पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे. मेन हे आहे, जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवाल, जेवढं तुम्ही हार नाही मानणार ना, तेव्हाच तुम्ही टिकू शकता. जर जेव्हा तुम्ही हार मानली तर संपलं सगळं, तुम्हाला काहीच मिळत नाही. It's all about your mindset. तुम्ही मॅनिफेस्ट करा ती गोष्ट. I kid you not, रंग माझा वेगळाचा कॉल मला मिळण्याच्या 3 का 4 महिन्यापूर्वी आला होता आणि मी ऑडिशन दिली वगैरे सगळं झालं आणि त्या दरम्यान पुढे मला नंतर काहीच आलं नाही 3 का 4 महिने.
हां.
I was like ते आता झालं, मग आपलं नाही होणार वगैरे.
हो, हो.
आणि तरी माझ्या मनात ना बॅक ऑफ the mind ते होतंच की मिळायला पाहिजे यार, मिळायला पाहिजे, मस्त शो आहे वगैरे. कारण मी रोज नंतर फॉलो करायला लागले होते तो शो, रोज बघायचे काय आहे, अपडेट्स घेत होते. आणि 4 महिन्यानंतर मला पुन्हा फोन आला की असं असं आहे, आपण लुक टेस्ट करतोय तर ये.
हां. हां. ये.
मग मी लुक टेस्टला गेले, सगळं आमचं माझा आणि तनिष्काचा सीन झाला अख्खा.
अच्छा.
आणि 3 दिवसानंतर मला कॉल येतोय की झालेलं आहे, तुला परवापासून शूट करायचं आहे.
ओके. Wow! Great.
So हे एक आहे. आणि रंग माझा वेगळा संपल्यानंतर मी आईला सांगितलं होतं, I guess दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच मी आईला सांगितलं होतं, मला ना हॉरर फिल्म करायची आहे, कारण मी खूप हॉरर फिल्म्स बघते आणि मला त्या खूप आवडतात.
Okay.
तर मी तिला म्हणलं होतं आता मला हॉरर फिल्म करायची आहे आणि मला मिळाली गं 6 महिन्यात.
अच्छा. वॉव!
सो ते जेव्हा आपण बॅक ऑफ the mind ठेवतो आणि त्याची फार चर्चा नाही करत ना, त्यावेळेला ते होतं. सो हॉरर फिल्म मला ते manifestation, as I said, it really works आणि पॉझिटिव्ह माइंडसेट. सो मला आत्ताच्या मुलींना हेच सांगायचं आहे की हरू नका, स्ट्रगल खूप आहे, मजबूत राहून काम करा, कारण जर तुम्ही थोडेसे जरी लूज पडलात तरी मग सगळं जाणार, कारण की खूप कॉम्पिटिशन आहे ऑब्व्हियसली आणि तुम्ही मागे पडलात तर आहेतच लोक बाकीचे घ्यायला, त्यांना म्हणजे कमी नाही आहे कोणाची, पण टिकून राहण्यासाठी आपल्याला एफर्ट्स तर घ्यावेच लागणार आहेत. So I would like to say की ह्या इंडस्ट्रीत येणं जेवढं अवघड नाही आहे तेवढं ह्या इंडस्ट्रीत टिकून राहणं अवघड आहे. येस.
आणि त्याच टिकून राहण्यावरनं मला एक प्रश्न सुचलाय, तो म्हणजे मानधनाचा. <laughs> कारण <laughs> सिनियर आर्टिस्टना बऱ्यापैकी म्हणजे ते सेटल असतात, त्यांचा बरंच वर्ष काम झालेलं असतं, त्याप्रमाणे त्यांना मानधन मिळतं आणि नवीन येणाऱ्या कलाकारांना फार थोडं मानधन असतं आणि त्यात हिंदीपेक्षा मराठीमध्ये मानधन कमी असतं, हा एक विषय आहे.
अच्छा. ॲब्सोल्युटली. बरोबर
आणि आपल्याला घरचं पाहायचं आणि घर सगळं आपण PG म्हणून राहतो किंवा ॲज अ रेंटमध्ये राहतो, तर ते सगळं सांभाळून आपल्याला स्ट्रगल करायचे असते, तर त्या अनुषंगाने काय सांगशील?
बरोबर आहे. खरं तर ॲज अ बिगिनर खूप कमी असतं. त्यात जर का तुम्ही एकटे राहत असाल तर तुम्हाला घर भाडं आहे, त्यानंतर इवन if PG असेल तर त्यांचं आहे, किंवा आता जे काय ग्रोसरीज असतात, डेली नीड्स ते आहे, ट्रॅव्हल आहे, ह्या सगळ्या गोष्टी, किंवा लाईट बिल म्हणा, मेड ठेवली तर मेडचं बिल म्हणा, अगदी कुठे कुठे तर मेंटेनन्स पण द्यायला लागतो आपल्यालाच, तर ते म्हणा, छोटे छोटे काही गोष्टी रिपेअर करायच्या असतील त्या म्हणा, तर जेवढा आपला पगार असतो त्याच्यापेक्षा जास्त आपला खर्च असतो, असंही होतं.
हो.
सो मला असं वाटतं की बाकीच्या गोष्टीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये शिकायला हव्यात, किंवा कंट्रोल तर ऑब्व्हियस आहे, पण एक काम करतोय त्याचबरोबर आपण जर का चांगले पैसे मिळत असतील तर it's well and good, पण दुसरं काम करण्याची सुद्धा आपल्याला गरज असते, तर ते काम करण्याची आपल्याला जर का सवलत दिली ना त्यांनी तर ते खूप बरं होईल. कारण मोस्टली डेली सोपमध्ये कसं होतं, तुम्हाला नेक्स्ट डे काय शूट आहे किंवा नाही आहे हे रात्री कळतं, तर तुम्ही पुढचं काम नाही घेऊ शकत. इवन असं असेल की आलंय काम, सांगितलंय आपण की ह्या ह्या आठवड्यानंतर माझं हे काम आहे, तरी त्यांचं असं होतं की आम्ही काय सांगू, लिहूनच नाही आलंय.
हां.
तर अशाही गोष्टी आहेत, पण ह्याला काही करू नाही शकत. मला असं वाटतं की थोडंसं मानधन वाढलेलं बरं आहे, कारण की आम्हाला सुद्धा सर्व्हाइव्ह करायचंच आहे.
बरं आहे. हो. हो.
नुसतं इंडस्ट्रीतच नाही पण रिअल लाईफमध्ये सुद्धा सर्व्हाइव्ह करायचं आहे.
हो.
घर भाडं भरायला पैसेच नसतील तर राहणार कुठे?
बरोबर. हो. <laughs> आणि स्ट्रगल कसा करणार?
<laughs> एक्झॅक्टली.
हां.
तर हे आहे की थोडं तरी वाढवायला पाहिजे.
येस. नक्कीच. कारण ह्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो आहोत, तर आपण एक अपील करायला हरकत नाही. नक्कीच. कारण बरेच प्रॉब्लेम्स.
हो, म्हणजे आता I agree की कंडिशन नसेल कोणाची किंवा असं काही, पण सगळ्यांचाच विचार करणं हे माणुसकीचंच आहे.
हो. हो.
तर त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांचा विचार करूनच आपण हे पाऊल पुढे घेतलं तर बरं होईल.
खरंच आहे. हो. कारण मुंबईत फक्त मुंबईतलेच कलाकार नाही, तर मुंबईत येऊन नाशिक, पुण्याहून आपण जसं बोललो, रोजचं रोज अपडाऊन करणारे कलाकार खूप आहेत.
एक्झॅक्टली. तेच. आता तूच कोकणातली आहेस म्हणला आलीस ना, मग तू तिथून इथे आलीस. सो सगळीकडनं लोक येतात का मुंबईमध्ये येतात?
हां. हां.
कारण की Mumbai is the city of dreams. Because आणि लोकांना त्यांचे ड्रीम्सच चेस करायचे असतात ना, नाही तर मग ते कामं का करतील?
हां. बरोबर.
<laughs> सो ते आहेच.
खरंच. नक्की.
सो त्यामुळे थोडंसं आपण करूयात अपील.
Yes, yes.
<laughs>
Thank you Anuksha. खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि एका नवीन टवटवीत चेहऱ्याला आणि घवघवीत यश आता अल्याड पल्याडला मिळालंय, त्याबद्दल तुझे परत एकदा अभिनंदन. आणि अल्याड पल्याड 2 साठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया, पुन्हा परत भेटूया.
नक्की नक्की, खूप मजा आली.
<laughs> मी पुन्हा येईन.
हो, नक्की ये. खूप मजा आली.
येस.
Thank you.
Thank you. तर प्रेक्षक हो, तुम्हाला ही मुलाखत नक्कीच आवडली असेल अशी आशा व्यक्त करते आणि मी तेजस्विनी कॅमेरामन किशोर केदारेंसह आपली रजा घेते. पुन्हा भेटूया एका नवीन सेलिब्रिटी शोमध्ये नवीन सेलिब्रिटीसह. तोवर बाय.